5 लाख.
व्हॉट्सॲपवर लग्नपत्रिका पाठवून बँक खात्यातून पैसे गायब होण्याचा प्रकार उघडकीस. व्हॉट्सॲपवर लग्नपत्रिका आली तर ओपन करू नका. लोकांचे लाखो रुपये बँकेतून काढून घेतले आहेत. मोठी फसवणूक झालेली आहे. लग्नांच्या निमंत्रण पत्रिका व्हॉट्सॲपवर पाठवल्या जातात आणि त्या ओपन करता क्षणी तुमच्या बँक खात्यातून पैसे गायब होतात. CID म्हणजे सायबर क्राईम पोलिसांनी सूचना दिलेली आहे. तेलंगणा पोलीस, हिमाचल प्रदेशातील पोलिसांनी देखील मोठी सूचना केली आहे. लग्नपत्रिकाच्या माध्यमातून नवीन फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. मुंबईमधील रेखाताई, ज्यांच्या पुतणीचं लग्न होतं, त्यांना लग्नपत्रिका आली. लग्नपत्रिका उघडली आणि उघडता क्षणी मोबाईल हँग झाला. मोबाईल ओपन झाल्यानंतर बँकेतून 50,000 रुपये कट झाल्याचा मेसेज आला. रेखाताई बँकेत चकरा मारत आहे. दुसरा किस्सा पुण्याचा. सीमाताईंच्या भावाचं लग्न होतं. त्यांनाही निमंत्रण पत्रिका आल्यानंतर त्यांचे पैसे गायब झाल्यानंतर त्यांना धक्का बसला. मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर यासोबत देशभरात असे नवीन फसवणुकीचे प्रकार उघडकीस आलेले आहेत. व्हॉट्सॲपवर लग्नपत्रिका पाठवल्या जातात आणि आपण त्या कशा आहेत, कोणाच्या आहेत हे पाहण्यासाठी ओपन करतो आणि ओपन केल्या रे केल्या की लगेच तुमच्या खात्यातून पैसे कट झाल्याचा मेसेज होतो. मग या लग्नपत्रिका ओपन करायचे की नाही, कोणत्या लग्नपत्रिका डुप्लिकेट आहे, कोणत्या लग्नपत्रिका फ्रॉड आहे, हे कसं ओळखायचं संपूर्ण सविस्तर समजून घ्या. हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, नाहीतर तुमच्या खात्यातले पैसे गायब झाले वाचून राहणार नाही. आजकाल धकाधकीच्या जीवनात कोणीही हार्ड कॉपी किंवा मुख्य ज्या पत्रिका आहेत त्या देत नाही. व्हॉट्सॲपवर डिजिटल पत्रिका पाठवल्या जातात आणि याचाच फायदा या सायबर ठगांनी घेतला आहे. आता व्हॉट्सॲपवर लग्नपत्रिका पाठवून कशा पद्धतीनं फसवणूक होती, तुमची जर फसवणूक झाली तर तुम्ही काय करायचं आहे, जर चुकून तुमचं त्या लग्नपत्रिका उघडली आणि जर तुमच्या खात्यातले पैसे जायचे म्हणजे जाण्याच्या आधी तुम्ही काय करायला पाहिजे, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. कोणीही तुम्हाला इतकी महत्त्वाची माहिती सांगणार नाही. पैसे गेल्यानंतर तुम्ही कितीही बँकेला चकरा मारल्या तरी काहीही समजत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ पाहत राहा. लग्नाचा सीझन चालू झालेला आहे. उन्हाळा आल्यात महाराष्ट्रात लग्नाचा सीझन चालू होतो आणि मग लोक प्रत्येकाला जे आहे त्या ठिकाणी घरी जाऊन हे देऊ शकत नाही, मिठाई देऊ शकत नाही, पत्रिका देऊ शकत नाही. त्यामुळे डिजिटल पत्रिका पाठवल्या जातात, इमेजेस पाठवले जातात, पत्रिकांचा फोटो पाठवला जातो आणि तो फोटो ओपन केला की लगेच तो त्या ठिकाणी आपले पैसे कट होतात. आता हे कशा पद्धतीनं पैसे कट होतात, काय करायला पाहिजे, याची काळजी काय घ्यायला पाहिजे, कुठल्या प्रकारे आपण खबरदारी घ्यायला पाहिजे, संपूर्ण सविस्तरपणे सांगणार आहे. तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या आणि तुम्ही जर व्हॉट्सॲप वापरत असाल आणि लग्नपत्रिका जर तुम्हाला व्हॉट्सॲपवर येत असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्ही तर पहा, पण आमचं निवेदन आहे जास्तीत जास्त माता भगिनीला तुमच्या मित्रांना, मैत्रिणीला व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आता सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही म्हणाल की बँका याला काय करू शकत नाही किंवा सरकार काय करू शकत नाही, तर लक्षात घ्या, हे जे ठग आहेत, सायबर ठग आहेत, तर हे सरकारपेक्षा 10 पट वेगानं पुढे गेलेले आहे, 10 पायऱ्या पुढं चढून गेलेले आहेत. अतिशय नवनव्या पद्धतीनं ते फसवीत आहे. आणि पूर्वी पूर्वी काय व्हायचं की कुठला OTP विचारायचे किंवा कुठला पिन विचारायचे, बँकेचे डिटेल्स विचारायचे, आधार card number, PAN card number विचारायचे, कुठली लॉटरी लागली. पण आता लोक तशा प्रकारे कुठल्याही प्रकारचे त्यांना उत्तर देत नाही. लोकांना समजलेलं आहे, लोक हुशार झाले आहे, नागरिक जागरूक झाले आहे की कुठल्याही प्रकारची अशी माहिती द्यायची नसते, बँकेतून कुठल्याही प्रकारचा फोन येत नसतो, हे लोकांना आता माहिती झालं आहे. पण मग त्यांनी नवीन पद्धत शोधून काढली की आता लग्नपत्रिका. आता बऱ्याच वेळा लोकांना माहिती आहे की लिंकवर क्लिक लोक करत नाही. कुठली लिंक जर व्हॉट्सॲपद्वारे आली किंवा याच्यावरून आली मेसेजद्वारे, त्या लिंकवर क्लिक करत नाही. पण ज्यावेळेस लग्नपत्रिकांचा काळ चालू आहे, त्यामुळे नक्कीच त्या या सीझनचा फायदा घेतात आणि काय करतात आता लक्षपूर्वक ऐका. आणि जर चुकून तुमच्याकडून क्लिक झाला असेल एखाद्या लग्नपत्रिकेवर, तर तुम्ही काय करायचं अर्जंटमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुमचे पैसे गेले असतील ऑनलाईन फ्रॉडमध्ये, तर भारत सरकारचा एक नंबर आहे, 4 अंकी नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करून तक्रार बी करायची आहे किंवा बँकेशी कसा संपर्क करायचा आहे. कारण की आता ज्या विद्याताई आहेत किंवा ज्या रेखाताई आहे, तर त्या बँकेमध्ये चकरा मारत आहे, पण पैसे त्यांचे निघत नाही. तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका काय होतं, लक्षपूर्वक. आता घटनाक्रम कसं होतोय पहा, की लग्नाचं इन्व्हिटेशन किंवा लग्नाची आमंत्रण पत्रिका म्हणून तुम्हाला एक PDF file पाठवली जाते. ती PDF file तुम्ही डाउनलोड केली की आपोआप तुमच्या खात्यामध्ये एक मॅलिशियस ॲप किंवा एक प्रकारचा व्हायरस डाउनलोड होतो. लक्षपूर्वक ऐका, व्हायरस जो आहे किंवा एक मॅलवेअर डाउनलोड होतं. मग हा मॅलवेअर किंवा हे ॲप एकदा डाउनलोड झालं की जो तुमचा फोन आहे, जो तुमच्या हातात जरी असला, तुम्हाला वाटत असलं की त्याला आपण कंट्रोल करतोय, पण तिकडे बसलेले जे सायबर ठग आहेत, तिकडे बसलेले जे चोर आहेत, जे बाहेरच्या देशात बसलेले आहेत, जे बाहेरच्या राज्यात बसलेले आहेत, पोलीसही त्यांचं लोकेशन फाइंड करता करता नाकी नऊ येत आहे, तर ते त्यांच्या हातामध्ये तुमच्या पूर्ण फोनचा ॲक्सेस जातो. तुमचा फोन ते ओपन करून पाहू शकता. तुमच्या गॅलरीमधले फोटोज असतील, तुमचा गुगल पे, फोनपे ओपन करून त्यामधले सगळे पैसे ते गायब करून टाकतात. तुमच्या बँकेचे डिटेल्स असतील, तुमच्या PAN card number, Aadhaar card number असेल, तुमच्या सर्व गोष्टी ओपन होतात. आणि एवढंच नाही, जर तुमच्या खात्यात पैसे सापडले नाही आणि जर तुमचे प्रायव्हेट फोटो असतील त्या ॲपमध्ये, तुमच्या गॅलरीमध्ये काही, तर ते प्रायव्हेट फोटो व्हिडिओ जमा करून घेतात आणि त्या अनुषंगाने तुम्हाला ब्लॅकमेल देखील करू शकतात. तर मग काय करायचं आहे लक्षपूर्वक पहा. तर APK नावाची फाईल किंवा कुठलंही, आता काय करायचं लक्षपूर्वक ऐका, जर चुकून क्लिक झालं तुमचं तर तुम्ही काय करायचं ते सांगतो, पण क्लिक करण्याआधी काय करायचं हेही जाणून घेणं गरजेचं आहे. जर क्लिक केल्यानंतर मग काय होतं, फार कमी वेळ राहतो, पण क्लिक करण्याआधी काय काळजी घ्यायची तर लक्षपूर्वक ऐका की कुठल्याही प्रकारचं जे इन्व्हिटेशन आहे, कुठल्याही प्रकारचं जे निमंत्रण पत्रिका आहे, लग्नाची पत्रिका आहे, तर ती पत्रिका कोणत्या नंबरवरून आली हे सगळ्यात आधी चेक करून घ्यायचं. ज्या नंबरवरून आलेली आहे व्हॉट्सॲपला वरती आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यात आधी नंबर दिसत असतो, जो नंबर सेव्ह आहे त्याच नंबरची जी लग्नपत्रिका आहे तीच आपण त्या ठिकाणी ओपन करायची. या व्यतिरिक्त ती दुसरी लग्नपत्रिका ओपन करायची नाही.
त्या व्यतिरिक्त जर एखादा नंबरद्वारे, अननोन नंबरद्वारे जर तुम्हाला लग्नपत्रिका आली तर ट्रू कॉलर नावाचं ॲप आहे, तर तुम्ही काय करायचं, तो नंबर जो आहे तो नंबर कुठेतरी लिहून घ्यायचा आणि तो नंबर ट्रू कॉलरवर टाईप करून ट्रू कॉलरवर तो नंबर चेक करायचा कोणाचा आहे. तो नंबर एकदा चेक केला तर तुमच्या लक्षात येतं की त्यावर नाव येऊन जातं. मग नाव जर थोडंसं ओळखीचं वाटलं तरी क्लिक करू शकता. किंवा तिसरी गोष्ट काय करायची की +91 हा भारताचा कोड आहे, हा भारताचा इंटरनॅशनल कोड आहे. +91 व्यतिरिक्त म्हणजे उदाहरणार्थ तुमचा नंबर काहीतरी असेल 97 असा काहीतरी नंबर असेल, पण सुरुवातीला +91 असतं, पण +91 व्यतिरिक्त दुसरं काहीतरी असेल, +92 असेल, +123, +1 असं जर काही असेल तर तो मेसेज तातडीनं डिलीट करा, ओपन देखील करू नका, बघू देखील नका. पण जर +91 असेल तर मग ट्रू कॉलरला काय करा, तुम्ही चेक करा ते नाव कोणाचं आहे, तो नंबर कोणाचा आहे. त्याचबरोबर त्या नंबरला चेक करा, तुमचे दुसरे ग्रुप असतील फॅमिलीचे त्याच्यात चेक करा, तो नंबर तिथे आहे का पहा आणि तरच ओपन करा. म्हणजे ओपन करण्याआधी त्या नंबरची शहानिशा करा आणि मग ओपन करा. पण आता चुकून ओपन झालं, उदाहरणार्थ तुमच्याकडून चुकून ती फाईल ओपन झाली आणि मग ती फाईल म्हणजे ते एक प्रकारचं ॲप असतं आणि ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप इन्स्टॉल होतं, म्हणजे तुम्हाला कळतही नाही, आपोआप इन्स्टॉल होऊन जातं. तर मग त्यावेळेस काय करायचं, आता लक्षपूर्वक पहा. त्यावेळेस सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही काय करायची की तुमच्या मोबाईलचं इंटरनेट बंद करायचं. तुमच्या मोबाईलचं इंटरनेट जे आहे ते तातडीनं बंद करून टाकायचं, इंटरनेट बंद करायचं. त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची, तुमच्या जे बँक खात्याचे जे ATM card आहेत पहा, मग तुमच्याकडे कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, स्टेट बँक, HDFC, ICICI, कुठल्याही बँकेचं खातं असू द्या, ते तुमचं ATM card जे आहे बघा तर ते ब्लॉक करून टाकायचं. ते कसं ब्लॉक करायचं, पहिलं इंटरनेट बंद केलं रे केलं की त्यानंतर ते ॲपचं जे प्रक्रिया ती बंद होऊन जाईल. आणि ॲप कशा पद्धतीनं जे चालू करायचं पहा, जे ATM card कसं ब्लॉक करायचं, ते ATM कार्डच्या पाठीमागे एक मोबाईल नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर ब्लॉक नावाचा मेसेज तुम्हाला करायचा असतो आणि ते ATM card तात्काळ ब्लॉक करून टाकायचं. ही गोष्ट अर्जंटमध्ये करायची आहे तुम्हाला बघा. ATM card जर ब्लॉक केलं तर तुमचं फोनपे गुगल पे जे आहे ते चालत नाही. पण ATM card एकदा ब्लॉक केलं की त्यानंतर पुढची गोष्ट करायची, तुमचे फोनपे आणि गुगल पे जे आहेत तर ते आणि ते जे आहेत तर ते त्याचं UPI ID त्या ठिकाणी रिमूव्ह करून टाकायचा आणि ते डिलिंक करून टाकायचे. म्हणजे फोनपे गुगल पे जे पासून अकाउंट डिलिंक करून टाकायचे, अशा पद्धतीने करायचं. आणि बँकेमध्ये बँक खाते देखील तुमचं फ्रीज करून टाकायचं. जे बँक खातं आहे ते देखील फोन करून तुम्ही फ्रीज करू शकता किंवा मेसेजेस आहेत फ्रीज करण्यासाठी तर ते मेसेजेस देखील तुम्हाला वाटले तर कमेंट करा, आम्ही त्यामध्ये कमेंटमध्ये ते उत्तर देऊ त्याला. तर ते बँक खाते तुम्ही फ्रीज करून टाकायचं. म्हणजेच काय करायचं, चुकून जर हे झालं तर इंटरनेट बंद करा, फोनपे गुगल पे बंद करून टाका. त्यानंतर बंद करा म्हणजे पूर्ण डिलिंक करून टाका, अनइन्स्टॉल करून टाका. त्यानंतर पुढची गोष्ट आहे, तुमचं ATM card block करा, तुमचं क्रेडिट कार्ड ब्लॉक करा, तुमचं बँक खातं फ्रीज करा. या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, मग पाहायचं आहे कुठला मेसेज येतो का. तुम्हाला जर एखादा टेक्स्ट मेसेज आला की your account has been debited, काहीतरी पैसे 50,000 20,000 जे काय असतील ते, तसा जर मेसेज आला तर सरकारचा एक हेल्पलाईन नंबर आहे, सायबर हेल्पलाईन नंबर आहे 1930, 1930, 1930 हा नंबर लिहून ठेवा. 1930 या नंबरला कॉल करायचा आहे आणि अशा अशा पद्धतीची फसवणूक झालेली आहे, मग ती कोणत्याही प्रकारे होऊ द्या, म्हणजे तुमची भले या जे लग्नपत्रिकाने होऊ द्या किंवा कुठल्याही प्रकारे फोन कॉलिंग करून होऊ द्या, तर तुम्ही त्यांना सायबर पोलिसांना कॉल करून याविषयी माहिती द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचे पैसे वापस मिळतील. आणि बँकेला 3 दिवसाच्या आत लेखी तुम्हाला लिहून द्यायचं आहे की अशा अशा प्रकारचं हे झालेलं आहे, तर बँक देखील तुम्हाला खूप सहकार्य करेल. पण 3 दिवसाच्या वर जर पिरियड गेला तर मग बाकी तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे 3 दिवसाच्या आत हे काम करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही आता लग्नाचा पिरियड असल्यामुळे जे याचे लग्नाच्या पत्रिका आहेत, तर ते नक्कीच व्हॉट्सअपवर येणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला लाईक.